मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावरती सुरू असलेल्या किंवा त्या मंगळवारी जे काही आहे ते शांततापूर्ण त्या आंदोलनाचा शेवट झाला. राज्य सरकारनं जरांगे पाटील यांच्या या दरम्यानच्या काळात पाच ते सहा प्रमुख ज्या मागण्या होत्या त्या मान्य केल्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं आणि आंदोलन मागं घेतलं. या घटनेनं महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय देखील उघडलेला आहे. भाजपचे नेते आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकारचं संकटमोचक म्हणून उदयास येत आहेत. मराठा समाजातील नाराजी शमवली तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पडद्यामागून सूत्र देखील हलवत या आंदोलनाला यशस्वी असा एक तोडगा देखील काढलाय. यामुळे obc नाराज झाला नाही आणि मराठा समाजाला देखील आरक्षणाचा एक वेगळ्या पद्धतीने मार्ग मोकळा करून दिलाय. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अनुपस्थितीनं महायुती सरकारमधील एक अंतर्गत राजकीय गणित देखील उघड झालेली आहेत. या आंदोलनाच्या राजकीय पैलूंचा सविस्तर आढावा घेणं गरजेचं आहे, कारण हे केवळ आरक्षणाचे आंदोलन नव्हते तर महाराष्ट्राच्या जातीय आणि राजकीय समीकरणांचा एक मोठा खेळ देखील होता. मराठा आरक्षण हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक संवेदनशील असा एक मुद्दा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षीही मुंबईच्या वेशीवरती आंदोलन केलं होतं, तेव्हा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्वतः यामध्ये हस्तक्षेप करून परिस्थिती हाताळली होती. मात्र यावेळी हजारो नाही तर लाखो मराठा हे आंदोलक मुंबईत दाखल झाल्यानंतर शिंदे यांच्या सातारा जिल्ह्यातील गावी ते निघून गेलेले होते. दोन दिवस त्यांनी तिकडे मुक्कामही केला. तर अजित पवार हे देखील अनुपस्थित होते. त्यांनी देखील फक्त वरवर माहिती घेण्याचा प्रयत्न केला. ते एकदाही आंदोलनस्थळी फिरकले नाहीत. ही अनुपस्थिती राजकीयदृष्ट्या अर्थपूर्ण आहे. शिंदे यांच्या पक्षाचे मराठा समाजातील एक पाठबळ लक्षात घेता त्यांची हा जो काही दुरावा आहे तो दुरावा या धोरणाने महायुतीतील अंतर्गत तणाव देखील जे काही आहे तो समोर येतो आहे. दुसरीकडे अजित पवार यांनी नेहमीप्रमाणे या सगळ्या वादापासून दूर राहण्याचा आपला स्वभाव कायम ठेवलेला आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मराठा आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे काहींनी, तर काहींनी घेतलेलाही नाही, ज्यामुळं त्यांच्या राजकीय रणनीतीवरती देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. या सगळ्यात मराठा आंदोलकांचा रोष हा मुख्यत्वे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरती होता. जरांगे पाटील यांनी फडणवीसांवरती उलटसुलट आरोप देखील केलेले होते. मात्र फडणवीसांनी अनुभवी आपली जी काही राजनीती आहे किंवा रणनीतिकार म्हणून देखील त्यांनी यामध्ये काम केलेलं आहे. पडद्याआडून सगळ्या गोष्टींची हालचाल किंवा हालचाली त्यांनी सांभाळल्यात. आंदोलन सुरू होण्यापूर्वीच त्यांनी मराठा आरक्षण उपसमिती जी आहे त्याची स्थापना केली आणि त्याचं अध्यक्षपद हे radhakrishn vikhe patil यांच्याकडे सोपवलं.
ही जी काही निवड आहे ती निवड एक अत्यंत चाणाक्षपणे होती, कारण विखे पाटील हे मराठा समाजातील एक प्रभावशाली नेते आहेत आणि त्यांचा अनुभव हा दांडगा आहे. फडणवीसांनी पडद्यामागून सगळी सूत्र हलवत आंदोलनाला शांततापूर्ण एक मार्गाने जो आहे तो तोडगा काढला, ज्यामुळे त्यांचे राजकीय कौशल्य पुन्हा एकदा यामध्ये सिद्ध झालं. radhakrishn vikhe patil हे या आंदोलनाचे खरे नायक ठरले आहेत. आंदोलनाच्या काळात दक्षिण मुंबईत मराठा आंदोलकांनी नाकेबंदी करून वातावरण तापवलं होतं. जरांगे पाटील यांच्याकडून देखील सरकारवरती सातत्यानं ताशेरे ओढले जात होते, टीका होत होती. अशा परिस्थितीत विखे पाटील यांनी कमालीचा संयम देखील दाखवला. ते शांतपणे जरांगे पाटील यांच्याशी वाटाघाटी करत राहिले. आंदोलनावरती टीका करणाऱ्या obc नेते म्हणवणाऱ्या लक्ष्मण हाके यांनीही त्यांनी खडसावलंय. मात्र एकूणच त्यांनी डोक्यावरती बर्फ ठेवून आपलं जे काम आहे आणि मराठा समाजाला जो न्याय देण्याचं त्यांनी एक द्योतक किंवा हे काम केलेलं आहे ते काम त्यांनी यशस्वीपणे करून दाखवलं. सुरुवातीला शिंदे समितीला पाठवून जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी जाणून घेतल्या आणि त्यानंतर नव्या मसुद्याची एक रचना देखील केली. आझाद मैदानावरती विखे पाटील जरांगे यांना भेटले तेव्हा त्यांनी प्रत्येक मुद्दा हा समजावून सांगितला. hyderabad gadget ची अंमलबजावणी, कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठीची जी समिती आहे ती स्थापन करणं, सातारा गॅझेटसाठी एक महिन्याची मुदत आहे ती मुदत मागून घेणं आणि आंदोलकांवरील जे गुन्हे आहेत ते मागे घेणं, आत्महत्या केलेल्या युवकांच्या कुटुंबांना पंधरा कोटींची मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकऱ्या या मागण्या त्यांनी मान्य करून घेतल्या किंवा केल्या. विखे पाटलांनी जरांगे पाटील यांना सरबत पाजून किंवा लिंबू सरबत पाजून आज जे काही आहे ते उपोषण त्यांचं सोडवलं, ज्यामुळं ते मराठा समाजासाठी एक नवे हिरो देखील ठरलेत. ज्या पद्धतीने जरांगे पाटील हे लोकांच्या गळ्यातील, मराठा समाजाच्या गळ्यातील ताईत आहे, त्याचप्रमाणे विखे यांचा उदय होताना दिसत आहे. विखे पाटलांनी आझाद मैदानावरती बोलताना अनेकदा फडणवीसांचं चाणाक्षपणे आभार मानले. devendra fadnavis आंमुळे हे शक्य झालं, त्यांच्या पाठिंब्यानं मराठा समाजाला आरक्षण मिळालं असं ते वारंवार सांगत होते. यामुळे मराठा समाजातील फडणवीसांबद्दलची जी काही कटुता आहे ती कटुता कमी करण्याचा विखे पाटील यांचा यातून एक प्रयत्न झालेला दिसतो. हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं आहे, कारण मराठा समाज हा महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये निर्णायक घटक आहे. या आंदोलनानं महायुती सरकारमधील अंतर्गत राजकीय गणितं देखील उघड झालेली आहेत. शिंदे आणि पवार यांच्या अनुपस्थितीनं फडणवीस आणि विखे पाटलांची जोडी मजबूत दिसली. मात्र हे यश तात्पुरतं असू शकतं, म्हणजेच मराठ्यांसाठी तात्पुरतं असू शकतं. जरांगे पाटील यांच्या आठ मागण्यांपैकी सुमारे सहा मागण्या यात मान्य झाल्यात. मात्र मराठा आणि कुणबी एकच ही जी काही प्रमुख मागणी होती त्या मागणीसाठी दोन महिन्यांची मुदत यावेळी विखे पाटील यांनी मागून घेतली आणि शिंदे समितीने देखील ती मागितलेली होती. त्यामुळे जरांगे पाटील यांनी ती दोन महिन्याची मुदत दिलेली आहे. यामुळे obc समाजात असंतोष निर्माण होऊ शकतो, कारण कुणबी नोंदी वाढल्यास obc आरक्षणाची जी विभागणी आहे ती होणार आहे. उच्च न्यायालयानं आंदोलनाला तीन सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली होती, त्याची आज देखील सुनावणी झा आता होणार आहे, ज्यामुळे सरकारवरती दबाव होता. आता जी आरची अंमलबजावणी कशी होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीयदृष्ट्या hyderabad gadget हे कशा पद्धतीने येतं ते देखील पाहावं लागेल. हे आंदोलन महायुती सरकारसाठी एक परीक्षा होती, ज्यात फडणवीस आणि विखे पाटलांनी यश मिळवलं. मात्र मराठा समाजाच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास पुढील निवडणुकांमध्ये किंवा पुढील काही काळात त्याचा परिणाम देखील होईल. विखे पाटलांचा हा संकटमोचक अवतार महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं समीकरण निर्माण करेल असा एक अंदाज आहे. त्यासाठी त्याला त्याचा भाजपला देखील फायदा होईल. मराठा आरक्षण आंदोलनाचा शांततापूर्ण शेवट हा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, एकूणच भाजपसाठी आणि महायुतीसाठी तो एक सकारात्मक ही सगळी काही घटना आहे. विखे पाटलांच्या संयमपूर्ण नेतृत्वानं आणि फडणवीसांच्या रणनीतीनं हे सगळं काही भाजपसाठी, महायुतीसाठी शक्य झालं. मात्र महायुतीतील नेत्यांच्या भूमिका आणि भविष्यातील जातीय तणाव यावरती सकार सरकारला सतर्क राहावं लागणार आहे. मराठा समाजाच्या न्यायाच्या लढ्यात हे एक महत्त्वाचं पाऊल असणार आहे, पण त्याची यशस्वी अंमलबजावणी हेच खरं मराठा समाजासाठी यश ठरणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.